कुठेही हार्टचे चिन्ह काढत बसू नका, मी कॅमेरे बसवणार, कुणी सापडले तर त्याला टायरमध्ये टाकतो. अजित पवारांचा संत सावतामाळी सभागृह भूमिपूजन कार्यक्रमात थेट इशारा. कुठे हार्ट काढत बसू नका, मी कॅमेरे बसवणार आहे, कोणी गावले तर त्याला टायरमध्येच टाकतो, असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिला आहे. अजित पवारांच्या हस्ते बारामती शहरातील सावतामाळी सभागृह भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अजित पवारांनी तुफान फटकेबाजी केली. अजित पवार यांनी म्हटलं आहे की अंधकार दूर होऊन प्रकाश येवो या शुभेच्छा देतो. मधल्या काळात पावसाने हजेरी लावली, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला. 18 आणि 19ला हवामान खात्याने पाऊस सांगितला. मी विकास करतो आहे आणि काही लोक तिथे चोरा करण्याचा प्रयत्न करतायत. कुणाचं नुकसान झालं तर म्हणतील बघा कसा विकास चाललाय, बोलायला कुणी हात धरू शकत नाही, असं त्यांनी म्हटले. जो चोरी पकडून देईल त्याला 1 लाख रुपये देऊ, जो चोरी करेल त्याला 2 लाख रुपये दंड करू, पकडून देणाऱ्याला 1 लाख आणि 1 लाख रुपये पालिकेला देऊ, असं देखील अजित पवारांनी स्पष्ट केले. मी काम करताना जात बघत नाही. काम करण्यासाठी वाळू आणली, त्यातील वाळू काहींनी चोरून नेली, ही जित्राब बारामतीत कशी, याचा विचार करतोय, याचा बंदोबस्त करतो, असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.
त्या तिरंगा सर्कलमध्ये लावलाय. आपल्या भिगवण म्हणजे स्तंभापासून तिकडं भिगवण रोडला जाताना कसा तिरंगा फडकतो, चांगलं वाटतं की नाही बघायला? हे फक्त तुम्ही त्याच्यावर पुन्हा काही लोकांना, मुलांना सवय असते, ते हार्ट काढायचा, त्याच्यातनं बाण काढायचा, कुणाचं नाव ठेवायचं, हे असलं करू नका. मी आता कॅमेरे पण CCTV बसवणार आहे. तुम्ही म्हणाल रात्री काढल्यावर ह्याला काय कळतंय, परंतु त्या कॅमेऱ्यात कैद होणार आहे, कैद. आणि तिथं जर चेक झालं आणि ते दिसलं की ही आहे, ही त्याला टायरमध्ये घेऊन असा का बदलून काढायला सांगतो आणि शिवाय दंड पण आकारतो. आणि कुठं पण आता उगीच काय टाकायचं आणि लगेच विक्रीला सुरुवात करायची असं करू नका. फुटपाथ लोकांना जायला केले, लोकांना रस्त्याने जाताना त्यांना अपघात होऊ नये म्हणून फुटपाथ केले, तर फुटपाथवरच सतरंजी टाकतात की फळ विकायला बसतात, कुठं काय विकायला बसतात, काय काय तर संध्याकाळ झाली की अंडी विकायला बसतात, उकडलेली अंडी. परवा अगं बाईला म्हणलं, अगं बाई कशाला ग हे असं नका करू, तुम्ही जागा घ्या ना. आता जवळपास 225 किती स्टॉल करतोय आपण, 200 स्टॉल आहेत ना. ज्याला धंदा करायचा त्यांनी ते स्टॉल घ्या, करा धंदा, दोन पैसे कमवा. त्या त्या भागामध्ये जे काही भले पावभाजी विका किंवा कुठं पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा काय विकायचं ते विका, रसवंती गृह करायचं असेल ते करा, पण हे सगळं नियमाच्या अधीन राहू.
Bureau report, SBN Marathi, Baramati.